अध्यक्ष महोदय, सन्माननीय प्रवीणजी दटके साहेबांनी जे काही चार मुद्दे मांडले त्यातला महत्त्वाचा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की विशेषतः अवेअरनेस आपण वाढवणार का? अवेअरनेस वाढवलाच पाहिजे. अवेअरनेस इतका वाढवला पाहिजे की लोकांना प्रिव्हेन्शनपर्यंत गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा याची भीती गरजेपेक्षा जास्त असल्यामुळे सुद्धा माणूस एखादा आजार होतोय, मगाशी ज्याचा उल्लेख आदरणीय भाऊनी सुद्धा केला, सुधीर भाऊनी, की आपल्याला होत आजार आहे किंवा आपण संशयित आहे म्हटल्यानंतर सुद्धा माणूस घाबरून जातोय. पण त्याच्यापेक्षा त्याच्यातली वस्तुस्थिती करून अनेक लोक त्याच्यामधून दुरुस्त होत आहेत, बरे होत आहेत आणि आपल्याला होऊच नाही यासाठी काय करायला पाहिजे, यासाठी अवेअरनेसची अत्यंत आवश्यकता आहे. त्यासाठी आमच्या विभागाच्या वतीनं अतिशय प्रभावी अशी अवेअरनेसची मोहीम IECच्या माध्यमातून आम्ही घेतोय की ज्याचा उपयोग सगळ्या राज्यातल्या प्रत्येक नागरिकाला होईल की काय आहे नेमकं आणि काय करायला पाहिजे हे सगळं होईल की ज्याच्या माध्यमातून आम्ही ते सगळेच्या सगळं आपण करून घेतोय. दुसरा मुद्दा आहे की पेट स्कॅनच्या बद्दलच्या सुविधा तयार करण्यासाठी जे काय आपण सगळं सांगताय, दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की ही सगळी प्रक्रिया जी आहे ही टर्सरी केअरमध्ये सुद्धा येते आणि टर्सरी केअरमध्ये येत असल्यामुळे साहजिकच एका बाजूला आम्ही आणि दुसऱ्या बाजूला वैद्यकीय शिक्षण आणि तिसऱ्या बाजूला महानगरपालिकांच्या आस्थापनांमध्ये असणाऱ्या सगळ्या हॉस्पिटल्सनी मिळून राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भातली एक बैठक लावण्यासाठी आम्ही विनंती करतोय. ते स्वतः सकारात्मक आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये सगळ्या सुविधा, मग ते महात्मा फुले जीवनदायी योजनेतून असेल, वेगवेगळ्या योजनांचा आधार घेऊन असेल, लोकांना अधिक मुफ्त म्हणजे ज्याला अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं म्हणजे कमी खर्चांमध्ये कशा पद्धतीने करता येतील त्या सगळ्या सुविधांसाठीचं धोरण तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. ते करण्याबद्दल निश्चितपणानं मुख्यमंत्र्यांच्याकडे विनंती करून आम्ही या सगळ्या गोष्टींच्याकडे अधिक चांगल्या पद्धतीने काम करू. आमदार निधीचे पैसेसुद्धा आपण यासाठी वर्ग करण्याबद्दल आपण एक सूचना केली. माझी फक्त विनंती इतकीच आहे की केवळ आमदार निधी नाही, केंद्र शासनाचे NHMचे निधी आहेत, केंद्र शासनसुद्धा आपल्याला पैसे द्यायला तयार आहे. मागच्या वेळेला आम्ही त्यांच्या प्रस्ताव दिल्यानंतर फक्त गाईडलाईन्स क्लिअर येऊ देत आणि त्यानंतर आम्ही निश्चितपणे प्रस्ताव मागा म्हणून सांगितलं. कारण काय होते, बऱ्याच वेळा सगळेच लोक एकदम लागतोय आपण पाठीमागे आणि मग त्या मुख्य काम जे आहे त्या मुख्य कामाचं सूत्रबद्ध ज्या पद्धतीने नियोजन व्हायला पाहिजे ते करूया आणि मग आवश्यकता पडली तर आपण सगळेजण सुद्धा अजितदादांना बोललो तर आपल्या सगळ्यांना ते निश्चितपणाने निधीच्या मध्ये विशेष बाब म्हणून आपल्याला मदत करण्यामध्ये कुठं मागे हटणार नाहीत. चौथा मुद्दा त्यांनी सांगितलं की नागपूरच्या कॅन्सर हॉस्पिटलबद्दल सुद्धा आपण फंड्स द्यावेत. आता त्यांनी माझ्याकडे मागण्यापेक्षा ते नागपूरकर आहेत आणि राज्यच नागपूरकरांचं आहे, आम्ही फक्त सगळेजण हो म्हणायसाठी आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की आपण फक्त सांगितलं तर नागपुरात <laughs> मला असं वाटतं की नागपुरात असल्यामुळे या सगळ्या गोष्टींना कुठंच कमी पडणार नाही. त्यामुळे भाऊ या सगळ्या गोष्टींसाठी जे काय मम म्हणायला पाहिजे ते आम्ही म्हणू आणि त्या सगळ्या गोष्टीला मान्यता देऊ.